अंबरनाथ शहरातला मानाचा दहीहंडी उत्सव जल्लोषात पार पडला. शिवसेना शहर शाखा आयोजित दहीहंडी उत्सवाला अंबरनाथ, बदलापूर शहरातूनच नाही तर मुंबईतील गोविंदा पथकांनी सुद्धा सलामी दिली. छत्रपती शिवाजी महाराज चौकात हा उत्सव पार पडला. शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांच्या माध्यमातून मागील अनेक वर्षांपासून दहीहंडी उत्सव मोठ्या जल्लोषात आणि उत्साहात साजरा केला जातो. यंदाही दहीहंडी उत्सव जल्लोषात साजरा करण्यात आला. सकाळपासूनच गोविंदा पथकांनी शिवसेनेच्या दहीहंडीला सलामी देण्यासाठी थरावर थर रचले होते. दहीहंडी फोडण्याचा मान बदलापूरच्या आई गावदेवी माझा शिरगाव या पथकाला मिळाला. या पथकाला 1,11,111 रुपयांचे पारितोषिक देऊन सन्मानित करण्यात आलं. या पथकाने शिवसेनेसोबतच आणखीन एक दहीहंडी फोडून दोन चषकं आपल्या नावावर केली. शिवसेना शहर शाखेच्या माध्यमातून आयोजित केलेल्या या दहीहंडी उत्सवाला शहर प्रमुख अरविंद वाळेकर, माजी नगर अध्यक्ष मनीषा वाळेकर, माजी नगरसेवक राजेंद्र वाळेकर, निखिल वाळेकर, महिला संघटक नीता परदेशी यांच्यासह शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.